पिंपळनेर नगरपरिषदेसमोरील अनधिकृत अतिक्रमण काढले. पिंपळनेर नगरपरिषदेसमोर मोठ्या प्रमाणात अनधिकृत गाळेधारकांनी दुकाने थाटली होती. यापूर्वी देखील प्रशासनाने संबंधितांना नोटीस बजावल्या होत्या. मात्र सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने अतिक्रमण काढण्याचा मार्ग निघत नव्हता. अखेर शुक्रवारी सकाळी पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने पोलीस बंदोबस्तात सर्व अतिक्रमण काढण्यात आले आहे. येथील गाळेधारकांनी नोटीस व अनधिकृत अतिक्रमण विरोधातील कारवाईस आवाहन दिले होते. तर धुळे जिल्हा सत्र न्यायालय धुळे दिवाणी न्यायालयाने त्यांचा तात्पुरता स्थगनाच्या अर्जास नकार दिला होता. नगर परिषदेतर्फे न्यायालयात सादर करण्यात आलेल्या पुराव्यानुसार हे गाळे सार्वजनिक रस्त्याच्या जागेवर अनधिकृतपणे उभारण्यात आले आहेत हे सिद्ध झाले आहे. दरम्यान सर्व अतिक्रमणधारकांना न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमण काढून घेण्याबाबत 15 दिवसांची मुदत देण्यात आली होती. मुदत संपल्यानंतर पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने सर्व अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्याबाबत नोटीस देण्यात आली. त्यानुसार आज हे अतिक्रमण प्रशासनाने काढले आहे. यावेळी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे व नगर परिषदेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
मी DYSP Sanjay Bambale, Sakri विभाग. आज पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने माननीय न्यायालयाच्या निकालानुसार बसस्टँड समोरील जे टपरीधारकांचं अतिक्रमण होतं त्यांना सर्व प्रोसेस पूर्ण करून आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात कारवाई सुरू आहे. सदरची निष्कासन कारवाई दरम्यान 7 अधिकारी आणि 35 पोलीस अंमलदार सकाळपासून हजर आहे आणि सदरची कारवाई आपले नगर परिषदचे CO साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत आणि शांततेत सुरू आहे. यापुढे नागरिकांनी पोलिसांना तसेच नगर परिषदेला सहकार्य करावं आणि भविष्यात अशा प्रकारचं अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीपक पाटील, मुख्याधिकारी, पिंपळनेर नगर परिषद. नगर परिषदेच्या कार्यालयासमोरील जे काही अतिक्रमण होतं त्यावर आज आपण कारवाई करतोय. त्यांना कायदेशीररित्या मार्च 2024 मध्ये नोटीस देण्यात आल्या होत्या. त्या नोटीशी विरोधात सर्व जे गाडेधारक आहेत ते कोर्टात गेले होते. सर्वप्रथम JMFC, नंतर जिल्हा कोर्ट आणि नंतर माननीय उच्च न्यायालयाच्या गेले होते. त्यानंतर त्यांची जी रिट पिटिशन होती ती न्यायालयाने फेटाळली आणि अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्यासाठी शेवटची 15 दिवसाची मुदत दिली होती. ती 15 दिवसाची मुदत परवा संपली आहे. काल आपण रितसरपणे त्यांना सर्वांना बजावण्यात आलं आणि आज अतिक्रमणाची कारवाई या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.